हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ते खोबरं बघता तर तुम्हाला पहिलं खोबरं दाखवते. खोबरं आतून आणले गावावरून किसून वगैरे. आणि हे बघा, भाकरीचं पीठसुद्धा आणलेलं आहे, बाजरीचं गावावरून आणलेलं आहे. आणि तर कांदा लसूण दाखवलं, सर्व आतून गावावरून आणलेलं आहे. मसाला पण आणला. तर इथे चिकन आणलं होतं आज. म्हणले चला, आज बुधवार पण होता आणि आत्तू, मामा, कोमल उद्या जाणार होते, तर मामांनी चिकन आणून दिलं आज. बोलले आज चिकनचं मस्त असं आपलं कालवण बनव. तर इथं पडदा लावला आहे बाहेरच्या रूममध्ये, सर्व बसले, ते AC चालू आहे. खूप असं गरम होत होतं. मस्त असं भात केला मी आणि चिकन वगैरे धुवून मस्त असं कांदा टमाटा घालून शिजायला घातलं. आणि इथं मस्त असं बघा मसाला आहे, आत्तूने आणला मसाला, घरी बनवलेला मसाला आहे. आणि हे सूप काढलेलं आहे मी, कलेजी आणि सूप मसाला वगैरे भाजून वाटून झालेलं आहे ताईंनो. चिकन वगैरे शिजलेलं आहे आणि भरपूर असा आज उशीर झाला होता जेवणाला, कारण की उशिरा स्वयंपाकाला, म्हणजे उशिरा म्हणजे 12:30च्या नंतर स्वयंपाकाला लागले. काम वगैरे करून घेतलं आणि 12:30च्या नंतर स्वयंपाकाला लागले. तर मसाला वगैरे जास्त होता, त्याच्यामुळं थोडं ना वाटायला वगैरे पण टाईम लागला, कारण की मिक्सरमध्ये थोडा वेळ लागतो मसाला बारीक व्हायला. आणि काम वगैरे झाल्याच्यानंतर स्वयंपाक केला. तर आम्हाला जेवूपर्यंत मला असं वाटतं ना 4, 3:30, 4 वाजता पहिले लोक जेवले सगळे. मग मी आणि कोमल आम्ही नंतर जेवलो, कारण मी ना भाकरी करत होते. एकीकडे भाकरी झाली, एकीकडे लगेच आत्तूने ना जेवण वाढलं बाहेर मामांना आणि त्यांनाही. बघू शकता कोमल आमची, तर तिचा पण थोडा व्हिडिओ शूट केला. तर ती हाय बोलत आहे, पण इथं मी ना आवाज हे केलेला आहे, बंद केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज ऐकायला नाही येणार. पण ती कालवण हलवत होती, तर तिला म्हणलं तुझा थोडासा व्हिडिओ शूट करते. ती म्हणली ठीक आहे. तर इथं ती बसली होती, मग परत एकदा शूट केला. आणि हे कालवण बघू शकताय, मस्त असं कालवण झालं होतं, तिखट झणझणीत असं मस्त झालं होतं. का मसाला गावचा, सर्व असं गावचंच होतं. आणि इथं म्हणले चला आता भाकरी करून घ्यावा. आणि इथं जेवलो होतो ताईंनो, विसरून गेले मी. कसं होतं, पाहुणे वगैरे आले होते, मग आपलं ना जे रुटीनमध्ये असतो आपण ते विसरून जाते. तर मी विसरून गेले जेवायला वगैरे, कारण कसं उशीर झाला होता, त्याच्यामुळं ना जेवायला वगैरे वाढलं. आत्तूनच वाढले, एकीकडे मी भाकऱ्या करत होते, एकीकडे मग आत्तूने जेवणं वाढले, कोमलने बाहेर टोपं वगैरे नेले, ताटं वगैरे. तर मग इकडं माझं आवरूपर्यंत तिकडं त्यांचं जेवण पण झालं. आणि मग म्हणले चला आता ठीक आहे, बरं झालं आत्तूने वाढलं. मग नंतर मग मी जेवले, मी कोमल जेवले आणि मग थोडं गप्पा वगैरे मारल्या. आणि आत्तूचा पण व्हिडिओ शूट करायची विसरले मी. आणि म्हणल्यानंतर करण परत, कारण आम्हाला संध्याकाळी जायचं होतं बाहेर नाक्यावरती. तर म्हणले संध्याकाळी करण, संध्याकाळी पण राहून गेलं. आत्तू अगोदरच घरी गेले. नंतर मी पुढं केलेलं आहे, मामा आहे, कोमल आहे, व्हिडिओमध्ये मला दाखवले.
आणि मस्त असा दिवस गेला आज, काल पण आज पण. कालचा पण दिवस छान गेला. आत्तू वगैरे असे आले ना आपल्या घरातले तर खूप छान वाटतं असं मला तर छान वाटतं, कारण सहसा लवकर कोणी येत नाही, आले का मग लगेच जातात ते पण. त्याच्यामुळं मग मला कसं तरी वाटतं ना, आले ना मग असं वाटतं की राहू दे इथंच, नको जायला. पण ज्याची त्याची कामं असतात बघा, ज्यांना त्यांना आपापल्या घरी जावंच लागतं. आता इथं राहत होते तर ठीक होते, पण ते आता इथं राहत नाही. इथला रूम असाच खाली असतो, भाड्याने वगैरे पण दिलं नाही. फक्त आता छोटं मोठं काम करण्यासाठी येतात. मग आता एक दिवसासाठी आले होते तरी 2 दिवस राहिले आणि आता उद्या जाणार आहेत. माहीत नाही आता उद्या जाणार की नाही, नक्की तर सांगितलं जाणार आहे, पण आता बघू आता उद्या जाणार आहे की नाही. जर नाही गेले तर तुम्हाला उद्या नक्कीच आत्तू मी दाखवून. तर इथं संध्याकाळचा टायमिंग होता, संध्याकाळचं खूप वाजले होते. मला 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 असं वाटतं ना सर्व आवरायला मला संध्याकाळी 7, 7:15 वाजले आणि हे 10:30चं टायमिंग आहे. आम्ही आत्तू, मी, कोमल आम्ही नाक्यावर गेलो होतो. नाक्यावर जाऊन आलो. मग इथून तिकडून आल्यावर ना भाकरी टाकल्या, 2च भाकरी टाकायच्या होत्या, कारण नूडल्स आणली होती आम्हाला. आम्ही नूडल्स खाणार होतो आणि यांना 2 भाकरी केल्या यांना मामांना आणि भात केला. कालवण तर होतंच. आणि तुम्ही बघू शकता आमचे मामा आहेत.
बघा हे आमचे मामा. मामा हाय करा.
कुणाला पाठवते.
आता त्या तुम्ही युट्यूबला दिसणार.
कोमल.
हाय.
युट्यूबला.
हा, युट्यूबला.
थांब, चालू कर, बाय कर.
बाय वहिनी, आम्ही चाललो आमच्या घरी.
बाय बाय. जावा जावा.
आता भाऊ कधी येईल?
भाऊ येईल आता 12:30 1ला. Bye bye.
ओ मम्मी.
आणि आज आहे ना ताईनं पूर्ण दिवस गेला कामातच, काम हे ते भरपूर असं आज म्हणजे आराम पण करायला भेटला नाही. तर दिवस आज पूर्ण कामातच गेला. ठीक आहे, आपल्या माणसासाठी वेळ घालवायला छान वाटतं मला. तर मला पण आवडतं असं कोणी आलं आणि थोडं बोलायला भेटतं, गप्पा मारायला भेटतं, थोडं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हे लोणचं बघू शकता, आत लोणचं आणलेलं तर मी ह्या बरणीमध्ये काढून ठेवलं आणि मस्त असं लोणचं टेस्टी खूप मला खूप आवडतं हे लोणचं. तर आत्तूला बोलले मी परत येताना तेव्हा जास्त आणा, तर आत्तूनी थोडंसंच आणलं होतं. तर ठीक आहे, कसं वाटलं ताईंनो आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.